आज आपण विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एक महिला त्यांच्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन उपोषणाकरता बसलेल्या आहेत, पण प्रशासन कोणती दखल घेत नाही असं यांचं म्हणणं आहे. ताई, किती दिवस झाले आपल्याला?
5 दिवस झाले.
आपलं उपोषण कशा करतायत?
माझ्या मुलावर आणि माझ्यावर अन्याय झालेला आहे. आदिवासी महिलेवर अन्याय केलेला आहे डिपार्टमेंटच्या लोकांनी. म्हणजे पंचायत समिती देगलूर, जिल्हा पशुधन विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी. मी वारंवार तोंडी आणि लेखी अर्ज, आक्षेप अर्ज सुद्धा देऊन त्यांनी माझं पेन्शन, ग्रॅज्युएटी ह्या गोष्टीची दखल घेतलेली नाही. आणि इथं 5 दिवस झालं मी आयुक्तालयासमोर पण आले, तरी पण त्यांनी माझी कोणतीही दखल घेतलेली नाही. जे कोणत्या माझ्या मागण्या आहेत ते माझ्या मागण्या मान्य करत नाहीत. आता आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. 2 दिवसात जर आम्हाला त्यांनी कोणतीही जर दखल किंवा जे माझ्या मागण्या आहेत पूर्ण नाही जर केल्या तर मी माझ्या दोन लेकरासह आत्मदहन करणार आहे.
आपला आरोप कोणावरती आहे?
आरोप माझा कार्यकारी म्हणजे पंचायत समिती देगलूर, जिल्हा पशुधन विकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्यावर माझा हे आहे.
आपण कुठून आलात?
मी आले मुखेड.
आपलं नाव?
माझं नाव उषा संजय मंदेवाड आणि माझे दोन अपत्य यांच्यासह मी हे 2 दिवसात जर नाही दिलं तर इथंच आत्मदहन करणार आहे.